दाजीपेठ राम मंदिर. आमच्या घरातले सगळ्यांचे स्लिप आले किंवा माझ्या मंडळीचे स्लिप आलंय. घर नंबर चौदाशे साठ, दाजीपेठ, पुलगम शोरूमच्या समोर, सहा नंबर शाळेत मतदान आहे. तर दहा दहा ते बारा आमच्या घरचे सगळ्यांचे स्लिप आले. आमच्या मंडळी मतदान केले, माझं स्लिप डिलीट केलं.
तुमचं स्लिप
असं शंभर लोकांचं तिथं तक्रार चालू आहे. आणि हे पोरगा छान जवान पोरगा आहे. चुप.
माझं तर जवळपास अ, हे सेकंड थर्ड टाइम वोटिंग आहे. ह्याच्या मागं लोकसभेला, विधानसभेला दोन्ही पण वोट केलं आहे मी. आणि माझं ह्या टाइमला जे वोट करायला गेलं, तिथं म्हणतात त्यांनी मला अ, तुमचं नाव डिलीटेड आहे यादीमध्ये. तिथं चेक केलं चेक केलं आणि म्हणतात अजून थोड्या लोकांचं तिकडचं हे मत आहे, चारशे लोकांचं जवळपास आसपास डिलीटेड आहे माझ्यासोबत माझ्यासोबत. आणि त्यांना गेल्यावर त्यांना रिझन विचारलं मी त्यांना, कशाला डिलीट केला याच्या यादीतलं नाव. त्यांनी म्हणतात सर्वे करायला आल्यावर तुम्ही ते घरापाशी नव्हता. आता एकाच घरात राहतो आम्ही, मागच्या वेळेस वोट केलेलं आहे आम्ही, आईचं नाव तिथं असेल आणि मी डिलीटेड असेल, मी इथंच असतो. मी म्हणतो कोण सर्वे करायला आलं तिथं, कोण सर्वे करायला आलं असेल त्यांना दा- दाखवा ना, आम्ही सर्वे केलं आहे. आता मी माझं गुगलचं लोकेशन पण इथं दाखवू शकतो. इथं आहे सर्वे केलेले आले, ज्या आमच्या एरियामध्ये आले त्यांचं लोकेशन दाखवा. करायला आलेत का सर्वे त्यांनी? खरंच आमचं नाव त्यांनी स्वतः हे करून डिलीट केलेत का त्यांनी कन्फर्म करून? आमच्या इथं सर्वे करायला आहेत. इथं इलेक्शन कमिशनच्या इथं अ, जे आम्ही कंप्लीट रेस करायला आलो, कशाला डिलीट केले? त्यांनी म्हणते तुम्ही नावं चेक करायला पाहिजे. प्रत्येक वर्षी अ, मतदारांची यादी अ, नावं जे अ, जानेवारीमध्ये ते अपडेट होतात, तुम्ही त्यात चेक करायला पाहिजे. पण हे प्रोव्हिजन आम्हाला माहीतच नाही ना, कारण लास्ट टाइम मी दोघं दोन्ही ह्याला मी वोट केलेलं आहे. असं नाव डिलीट होईल अचानक ते आमच्या अ, मनीध्यानी पण नाही. हे कोणाला पब्लिकला कसं जागृत करायला पाहिजे, लोक जागृत करायला पाहिजे, तेव्हाच कोणाला तर काय समजेल ना. आम्हाला असं प्रोव्हिजन आहे ते पण माहीत नाही, कारण हे काय.
मनसुखलाल वोरा, एकशे त्रेसष्ट ऑब्लिक दोन oblique C, railway line, corporation कॉलनीत राहतो. मी सकाळी पावणे सात वाजता मतदानाला आलो होतो, मी आणि माझी मिसेस. जेव्हा मतदान करायला आलो तर मतदानाच्या यादीत आमचं नाव डिलीटेड म्हणून शिक्का मारलेला आहे. आम्हाला कुठलीही कॉर्पोरेशनची स्लिप मिळाली नाही आणि इथं आल्यावर साहेब लोक एकमेकावर ढकलतात आणि कुठेही आम्हाला मतदान करून दिले. आज तीन तास झाले मी इथं फिरायला लागलेलो आहे. ह्याचं कारण काय तर आम्हाला काय कळत नाही. इथं साहेब लोक म्हणतात तुम्ही बाहेरगावी गेला असाल, इकडं गेला असाल, तिकडं गेला असाल. जो माणूस गेले सहासष्ट वर्ष झालं सोलापुरात मतदान करतो आणि नेहमी खासदारचं मतदान मुंबईतच करतो आणि आमदारचं मतदान सोनामाता कन्या प्रशालेत करतो, त्यांचं नाव डिलीट कसं करता ह्याचं उत्तर द्यावं. आणि कुठेही फोन केलं आम्ही साहेबाला विचारतो, आम्ही ह्याला करतो, त्याला करतो. आज तीन तास झाले मोदी सरकार म्हणते, सरकार म्हणते मोदीने मतदान करा, मतदान करा. कुठं मतदान करायचं? आमच्या घरात पेटी आणून करायचं आहे का कुठं करायचं? याची दखल घ्यावी, कारण इथं चिकार लेडीज आलेले आहेत, त्यांची हेच प्रॉब्लेम आहे. इथं चिकार लोक आहेत, त्यांचा हेच प्रॉब्लेम आहे की घरातल्यांचे पाच जणांचे नावं इथं सापडते, दोन जणांचे नावं गायब आहेत. हां, ही मतदार यादी तयार कशी झाली? आणि तीन वर्षा तीन महिन्यापूर्वी मतदार यादी बघायला आम्ही कशाला बघायला? जेव्हा आम्ही दहा दहा मतदान केलेलं आहे, आमचं नाव आहे, आम्ही मतदान यादी बघायला कशाला येऊ? कोण काढणार आहे? आणि जेव्हा घरी आणि ज्या आमचे आई वडील वारलेत त्यांचे नावं इथं आहेत, घरी विचारायला आले तेव्हाही आम्ही सांगितलं की हे वारलेले आहेत, मयत आहे, यांचे नावं काढा, ते काढत नाहीत. आणि जे मतदान करणार आहेत त्यांचे नावं डिलीट करता. हे काय, हे कुठलं सरकार आहे आम्हाला काय समजत नाही आणि कुठलं शासन आहे आम्हाला समजत नाही. शासनाने याची योग्य दखल घ्यावी आमची नम्र विनंती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.